व्हायची त्यावेळेस ते माझ्या कामाचं कौतुक करायचे, मला प्रोत्साहन द्यायचे व नवीन कामाकार्यासाठी सरपंच कसा असावा, सरपंचांनी काय केलं पाहिजे ह्याचं मार्गदर्शन करत असायचे. कारण स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख आणि मी 2017 साली आम्ही दोघेही जनतेतून सरपंच झालतो आणि त्या काळी मी जिल्ह्यातील सगळ्यात सर्वात युवक सरपंच म्हणून बीड जिल्ह्यातून निवडून आलतो. पण ही घटना व्हायला नको होती, पण एवढं निर्घृणपणे हत्या स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांची करण्यात आली. ते आज आपल्या देहाने आपल्यात नसले तरी त्यांचे मानवतावादी विचार हे आपल्यात सतत जिवंत राहणार आहेत आणि त्यांनी त्यांच्या गावासाठी किंवा ह्या परिसरासाठी जे संतोष अण्णा देशमुखचं योगदान आहे ते आपण कदापिही कधी विसरू शकत नाही आहे. संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना, आरोप्यांना फाशीच झाली पाहिजे आणि त्यांना फाशीच होणार आहे. हा जो लढा धनंजय देशमुख यांनी, धनंजय भैया यांनी दिलेला आहे ह्या आसुरी शक्तीच्या विरोधामध्ये, ते कौतुकस्पद आहेच, पण एक ते इतिहासामध्ये पण आणि येणाऱ्या पिढ्यानपिढ्यांमध्ये पण एक समाजासाठी संदेश राहणार आहे, युवकांसाठी एक ते एक आदर्श राहणार आहेत. पण नक्कीच आज आपल्यातून संतोष अण्णा देशमुख गेले असले तरी त्यांचे विचार आपल्यामध्ये आहेत आणि तेच विचार आपल्याला जिवंत ठेवण्यासाठी बांगर कुटुंबानी आणि मी स्वतः असा निर्णय घेतलेला आहे. मी नवनिर्माण शिक्षण प्रसारक मंडळाचा मी अध्यक्ष आहे. अध्यक्ष नात्याने एक आम्ही आज घोषणा करणार आहोत की स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख ह्यांचं नाव आम्ही आमच्या माध्यमिक शाळेला द्यायचं ठरविलेलं आहे आणि ही माध्यमिक शाळेला नाव देण्याची प्रक्रिया आम्ही आत्ताच चालू केलेली आहे आणि 3-4 महिन्यामध्ये नूतन इमारत उभा करून आणि तिथे संतोष अण्णा देशमुख यांचा पुतळा उभा करून शाळेचा शुभारंभ नामकरण सोहळा हा धनंजय भैया देशमुख व स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाचा हस्ते नामकरण सोहळा होणार आहे. शाळेला व शिक्षण शाळेला नाव द्यायचं कारण एकच आहे की संतोष अण्णा देशमुख यांचे मानवतावादी विचार हे सतत जिवंत राहिले पाहिजेत व येणाऱ्या पिढीला त्यांचा आदर्श राहिला पाहिजे आपल्यामध्ये. मी नक्कीच सांगेल की आज संतोष अण्णा देशमुख आपल्यात नसले तरी त्यांचे विचार पुढे घेऊन जायचं कार्य हे बीड जिल्ह्यातील युवकांचं आहे आणि हे नुसतं काय बोलण्यापुरतं नाही, तर खरंच सांगतो की तळमळीने मी सांगत आहे की संतोष अण्णा देशमुख हे मानवतावादी होते, माणुसकीचे होते, समाजहितासाठी त्यांचे कितीतरी कार्य होते. आज मला तुम्ही सांगा की आपल्यासोबत जर ज्यांनी कुणी आज आरोपींच्या बाजू घेतल्या, आरोपींच्या समर्थार्थ कुणी मोर्चे काढले, त्यांच्या कुटुंबाला त्यांना माझा एकच छोटासा प्रश्न आहे की तुम्ही जर तुमचे उद्या कुटुंब आहे, तुमचे मुलं लेकरं आहेत, ते कुठं बाहेर गावी आहेत, जर कदापि देवाने तुम्हाला योग दिला तर त्यांच्यासोबत तुमच्या लेकरांना कुणाच्या सहवासात ठेवतान तुम्ही? स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांच्या सहवासात ठेवतान का त्यांच्या आरोपीं मारेकऱ्यांच्या सहवासात ठेवतान? नक्कीच मी एक पिता म्हणून किंवा एक मित्र म्हणून किंवा एक मामा म्हणून किंवा एक कौटुंबिक सदस्य म्हणून माझं जर कोणी घरातला सदस्य असेल तो मी संतोष अण्णा देशमुख यांच्या सहवासात ठेवीन, त्यांच्याच कुटुंबात सहवासात ठेवीन. कारण का तर त्यांचं कुटुंब संस्कारी, क्रांतिकारी आणि विचारधारेवर, मानवतावादी विचारधारेवर चालणारं कुटुंब आहे. आपण नक्कीच ही जी घटना झाली आहे ह्याचा निषेध तर करा सगळ्या महाराष्ट्राने केलेला आहे, पण निषेध न करता त्या आरोप्यांना फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपलं पूर्ण युवकांचं व ह्या बीड जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील तमाम जनतेचा हा लढा आपला चालूच आहे. पुन्हा एकदा मी <clears throat> स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांना बांगर कुटुंब व प्रगती व नवनिर्माण शिक्षण प्रसारक मंडळातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व नवनिर्माण शिक्षण संस्थेमधील एका माध्यमिक शाळेला, 5वी ते 10वी असणाऱ्या शिक्षण शाळेला, माध्यमिक शाळेला स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचं नाव देण्याची मी आज इथून मसाजोग इथून धनंजय भैया देशमुख यांच्यासमोर आज मी घोषणा करत आहे.
राहू दे, राहू दे. त्यांना जाऊ दे.
धनुभाऊ, आज संतोष अण्णाचं नाव एका शाळेला येऊन आलंय. आता अण्णांनी केलेले काम आहे ते आजही लोकांमध्ये जिवंत आहे आणि तोच एक वेगळा आदर्श आज शाळेला नाव देण्याच्या माध्यमातून पुढा संतोष अण्णा विचाराच्या माध्यमातून जिवंत राहतात असं वाटतं.
मला असंच मागं काही दिवसामध्ये जी माझी मुलाखत घेतली होती त्याच्यात एक प्रश्न विचारला होता की संतोष अण्णा हे मानवतावादी होते, एक समाजसेवक होते, गावचे प्रतिनिधी होते आणि त्यांनी जे काय आयुष्यातल्या गोष्टी केल्या त्या समाजासाठी केल्या. समाज म्हणजे केवळ गावापुरता मर्यादित विषय नव्हता, तर तो अख्खा जे काही त्यांच्या संपर्कात येणारे लोक होते, जसं की ही गोष्ट मला माहीत नव्हती की 2017ला ज्यावेळेस ते सरपंच झाले त्यावेळेस यांच्या पण सहवासात त्यांनी काही म्हणजे शिबिरं किंवा काही सरपंच परिषदी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला होता आणि यांच्या भेटी झाल्या होत्या. तसेच अनेक लोक आहेत इथे येणारे, मला भेटणारे, ज्या आम्ही दोघांनी ज्या काही गोष्टी आयुष्यात केलेल्या होत्या त्या ह्याच होत्या की त्या असं कधी वाटलं नाही आम्हाला की त्या सगळ्या पब्लिश व्हाव्यात, सगळ्या गोष्टी सगळ्यांना कळाव्यात. तर एकंदरीत जे विचार होते संतोष अण्णाचे, तर त्यावर मला विचारला गेलेला प्रश्न असा होता की हे सगळं केलं परंतु आज ते आपल्यात राहिले नाहीत, तर मग समाजकारण करणं, समाजसेवा करणं किंवा लोकहिताची कामं करणं हे चुकीचं आहे का? तर मी त्यांना एका वाक्यात उत्तर दिलं होतं असं की जर संतोष अण्णांनी स्वतःसाठी आयुष्य जगले असते, समाजासाठी काही केलं नसतं किंवा समाजकारणी झाले नसते, तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे नावच झालं नसतं किंवा सगळा लढा उभारला गेला नसता. आणि आज संतोष अण्णा देशमुख यांनी जर वेगळे काही कामं केले असते तर हे नाव जे आहे, हे महाराष्ट्र जे आहे किंवा ह्या सगळ्या 18 पगड जातीतील लोक आहेत ते या न्यायाच्या लढाईमध्ये कदाचित उभा राहिले असते का नसते हे माहीत नाही. परंतु आपण निसर्गाचं, समाजाचं काही देणं लागतो आणि हे जे काही समाजकार्य आहे ते माणूसच करू शकतो. तर त्याच माध्यमातून जे अण्णा करत होते तेच पुढं तसेच त्याचे विचार हे जशाला तसे आम्ही सगळे देशमुख कुटुंबीय, गाव आणि जे काही त्याचा मित्रपरिवार आहे आमच्या सगळ्यांचा, हे पुढं घेऊन जात आहोत. एक चांगला संकल्प त्यांनी केलेला आहे. परंतु जे काही आपला उर्वरित राहिलेला लढा आहे, जे ह्या मारेकऱ्यांना आपल्याला फाशीची शिक्षा होईपर्यंत थांबायचं नाही किंवा ज्या प्रवृत्ती आहेत ह्या सगळ्या संपवल्याशिवाय ते पण संविधानिक मार्गाने एकदम चांगल्या पद्धतीनं ह्यांच्या जे आसुरी विचार आहेत ह्यांचे किंवा जे आसुरी वृत्ती आहेत यांच्या वृत्तीचा विचार आपण न करता आपण कसं कायद्यावर विश्वास ठेवून जे काही सिस्टीम आहे, ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री साहेबांनी जे शब्द दिलेले आहेत, ज्या यंत्रणा राबवलेल्या आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवून हा लढा आपल्याला पहिलं कडीला न्यायचा आहे. मग सगळ्या ज्या गोष्टी आहेत संतोष अण्णा देशमुख यांचे जे काही स्वप्न होते किंवा जे काही त्यांचे विचार होते हे प्रामुख्यानं आपल्याला समोर आणायचे आहेत.
पण आपण जर बघितलं तर 135 दिवस होतात आज या संपूर्ण प्रकरणाला. तर यामध्ये कृष्णा आंधळे हा अद्याप फरार आहे. त्याच्या अटकेसाठी आता दोन जे स्थानिक इथलचे पोलीस आहेत त्यांचा देखील CIDमध्ये SIT तपास यंत्रामध्ये समावेश केला. नेमकं हे अपयश का येतं आहे का? तर सगळ्यावर तुम्ही तर विश्वास ठेवला तपास यंत्रणावरती, मुख्यमंत्र्यापासून सगळ्यांचा तुम्ही आतापर्यंत जे काम केले त्या संदर्भात तर प्रत्येकाने आभार मानलेला आहे. मात्र आतापर्यंत तो का सापडत नाही, त्या अनुषंगाने पोलिसांनी काय केलं पाहिजे?
आता हे जे पोलीस अधिकारी जे SITनं नेमलेले आहेत ते आत्ता त्यांची नेमणूक का झाली किंवा समजा त्यांचीच नेमणूक आत्ता का झाली हे एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की ते इथले स्थानिकचे आहेत आणि त्यांना घेण्याचा एक मतितार्थ असा असेल की त्यांना बऱ्यापैकी इथलं जे ग्राउंड आहे ते माहीत असावं. आणि जो कृष्णा आंधळे फरार आहे, खरं तर मी एकच गोष्ट वारंवार बोलतोय, एवढीच गोष्ट जी की अपोज आहे या यंत्रणेच्या, ती म्हणजे पहिल्या 8 दिवसात झालेला जो तपास आहे तो एक संशयास्पद आहे. म्हणजे ज्या गोष्टीकडे आपलं